नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला चौतीस size प्रिन्सेस कट डायरेक्ट कपड्यावरती दाखवणार आहे. उंची आहे तेरा इंच. कपड्यावरती डायरेक्ट प्रिन्सेस कट, उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन, पाच इंचाची शोल्डर पट्टी आहे, शोल्डर आहे पूर्ण. चौतीस साईजसाठी मुंडा आहे सव्वा पाच इंच, चौतीस साडेआठ, छातीचा चौथा भाग साडेआठ इंच, दोन इंच शिलाई मार्जिन. पूर्ण आखून घ्यायचं आहे. कंबर आहे सत्तावीस इंच, सत्तावीस इंच कंबर आहे. सत्तावीसचा चौथा भाग पावणे सात इंच ना, चोवीस पंचवीस सव्वीस, पावणे सात इंच आहे. एक इंच टकसाठी, छातीचा चौथा पावणे सात, पावणे सात इंच आहे. एक इंच टकसाठी मागील आणि दोन इंच शिलाई मार्जिन आखून घ्यायचं आहे. पाठीमागील मुंढ्यासाठी एक इंच हा असा गोल आकार द्यायचा आहे. इथे दोन इंच हे करायचं आहे वरून पूर्ण असा पाठीमागील भाग तयार आहे.
आता कट करून घ्यायचं आहे. पूर्ण भाग असा आखून घ्यायचा आहे. प्रिन्सेस कटसाठी एक इंच खाली वाढवून घ्यायचं आहे. सरळ रेषा आखून घ्यायची प्रिन्सेस कटसाठी. दोन इंच गळा रुंदी, सात इंचाचा पुढील गळा आहे, ते सुद्धा दोन इंच पूर्ण असं आखून घ्यायचं आहे गळा. थोडीशी शोल्डर उतार, आता मुंड्याला आकार द्यायचा आहे. आतील इथून चार इंच प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी इथून चार इंच, वरती चार इंच, चार इंचाचा टक्स, हे इथे खाली एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. इथे एक पॉइंट द्यायचा आहे वरती आणि हा इथे दोन इंच मार्जिन सोडून अडीच इंचावरती एक खुणा करायची आणि हा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आता चौतीस size अडीच इंचाचा पफ काढायचा आहे. अडीच इंच, अर्धा इंच इथे खाली यायचं आहे. इथून हा दोन इंच वरती येऊन असा ह्याला कर आकार द्यायचा आहे. प्रिन्सेस कटसाठी आता इथे अडीच घेतलंय तेवढंच इथे वाढवायचं आहे अडीच इंच ह्या रेषेलाच, इथे नाही इथे आखून घ्यायचं आहे. आणि ह्या टक्ससाठी इथे हा पाव पाव इंचाचा एक टक्स मारायचा आहे. इथे कटिंगमध्ये जाणार, मग इथे अर्धा इंच वाढवायचं आहे, आखून घ्यायचं आहे असं. हा पॉईंट, हा पॉईंट, सॉरी हा पॉईंट नव्हे, इथून वरती यायचं एक इंच आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आणि इथे वरती यायचं एक इंच, हा पॉईंट.
हे जे एक इंच वाढवले आहे ते फक्त ह्या टक्ससाठीच घ्यायचं आहे, बाकी इथे कुठेही त्याचा वापर नाही. हा टक्ससाठी, पफसाठी तो, आणि हा इथे ह्याचा मध्य काढून इथे एक टक्स येतो, आठ इंच आहे. इथे घ्यायचा आहे तीन इंचाचा टक्स बरोबर. बाही कठीण बघायची आहे. हा बाही आहे. हात लांबी आहे चार इंच.
आधी सरळ करून घ्यायचं आहे अस्तर, वाकडं असेल तर. चार इंच आणि एक इंच शिलाई शिलाई मार्जिन. अस्तरची बाही आहे, छातीचा चौथा बरोबर साडेआठ आहे, चौतीस छातीचा चौथा भाग. छोटी बाही आहे पावणे तीन इंच, इथून वजा करायचं आहे. दंडघेर आहे अकरा, दहा अकरा आहे, दोन इंच शिलाई मार्जिन, हा पॉईंट आणि इथून दोन इंच वरती यायचं आहे, हा पॉईंट. पूर्ण असं आखून घ्यायचं आहे आणि पूर्ण अशी बाई कटिंग झाली आहे. आता ब्लाऊज पीस कटिंग करूया. पूर्ण आहे साडीतला पीस. हाताला जॉईंट येतोय, त्याच्यामुळं हाताला जोड द्यावी लागेल. हाताला जॉईंट आलाय, हा बघा. इथे असं एक कपडा जॉईन केला, मागील भाग कटिंग करायचा आहे. अस्तरच्या अस्तरपेक्षा कपडा एक्स्ट्रा कापायचा आहे, अर्धा अर्धा इंच मेन फॅब्रिकपेक्षा. अस्तर मेन आहे, अस्तरचं माप परफेक्ट आहे. पीस त्याच्यापेक्षा जरा एक्स्ट्रा कापायचा, कमी पडू नये म्हणून. त्याच्यामध्ये प्रिन्सेस कट इथे बसतोय. पूर्ण ब्लाऊज कटींग करून झालेला आहे. आता मी व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.